नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आणि अर्जुनच्या समोर खूप भयानक सत्याचा इथे उलगडा झाला आहे. म्हणजे नेमकं झालं तरी काय? सायलीला हे सत्य समजले की प्रिया प्रतिमाला त्या चुकीच्या गोळ्या का देत होती, की जेणेकरून त्याने प्रतिमाची स्मृती जाईल आणि प्रतिमाची रिकव्हरी होणारच नाही. प्रतिमाची स्मृती गेल्याने तिला मागच्या गोष्टी काहीही आठवणार नाही. म्हणजे तिला असं अंधुक अंधुकसा महिपत दिसतोय. तिला असं जसं अंधुक अंधुकशा काही गोष्टी आठवत आहेत ना, ते त्या सर्व गोष्टी आठवणार नाही, म्हणूनच प्रिया प्रतिमाला चुकीच्या गोळ्या देते. पण मात्र नेमकं प्रिया हे का करते हे सायली आणि अर्जुनला काही कळालेलं नसतं. पण मात्र प्रिया हे सगळं करते हे मात्र त्यांना कळालेलं असतं. आणि सायलीने प्रियाच्या चुकीच्या गोळ्या देते ते सुद्धा बंद करून टाकलेलं असतं. याचाच बदला घ्यायचा म्हणून प्रिया हॉस्पिटलमध्ये असते. प्रिया दुखण्याचं नाटक करून हॉस्पिटलमध्ये थांबलेली असते. सायली आणि अर्जुन दोघे एक भयानक असा डाव रचतात. सायली एका नर्सकडे प्रियाला काहीतरी प्यायला देते. ते काहीही नसतं, पण मात्र सायली अशी प्रियाच्या मनामध्ये भीती घालवते की ज्याच्यामध्ये मी विष घातलंय. तर सायली प्रियाच्या जवळ आल्यानंतर सायली त्या नर्सला विचारते, मी तुम्हाला ते प्यायला दिलं होतं, ते तुम्ही यांना दिलं का प्यायला? याच्यावरती नर्स म्हणते की हो दिलंय, आणि यांनी सगळा ग्लास प्यायला. हे ऐकल्यानंतर प्रिया हादरून जाते. तिला असं वाटतं की याच्यामध्ये सायलीने काहीतरी मिक्स केलं आहे, विष घातलं आहे, तिने मला मारण्याचा प्रयत्न केला आहे. प्रिया लगेच त्या गोंधळून जाते. मोठ्या मोठ्याने कांगावा करत ओरडू लागते की मला वाचवा. प्रिया सायली अर्जुनला विचारत असते, तुम्ही मला काय प्यायला दिले, विष होतं ना ते, आता मी मरणार आहे. आणि प्रिया मोठ्या मोठ्याने ओरडू लागते की डॉक्टर, नर्स कोणी आहे का, मला वाचवा. तेवढ्यात लगेच डॉक्टरसुद्धा तिथे येतात आणि प्रिया लगेच डॉक्टरांना सांगते की हिने मला काहीतरी प्यायला दिलं होतं, त्याच्यामध्ये विष होतं, मला वाचवा, आता मी मरणार आहे, मला मिठाचं पाणी द्या, औषध द्या, काहीतरी करा, प्लीज मला वाचवा. आता प्रिया तर खूप हादरून गेलेली असते, घाबरून गेलेली असते. तिला खरंच असं वाटतं की आता ती मरणार आहे. आणि प्रिया इथे पळण्याचा प्रयत्न करू लागते आणि रूमच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागते आणि म्हणू लागते की अश्विन मला वाचव. आणि सायली लगेच प्रियाचा हात पकडते, तिला जोरात बेडवरती आता धक्का देऊन आदळवते. आणि सायली प्रियाला म्हणते की आपल्याला कोणीतरी मारणार आहे याच्या भीतीने हादरून गेलीस ना, तू मुद्दाम प्रतिमा आत्याला चुकीच्या गोळ्या देत होतीस, त्यांचा मेंदू चालेनासा व्हावा असं तू बघत होतीस. पण सायलीला हे सर्व सत्य कळालं हे पाहता प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. प्रिया आश्चर्याने सायलीकडे पाहू लागते, पण मात्र सायलीच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू असतं. सायली इथे प्रियाला काहीतरी वेगळंच विचारते, माझ्या फक्त एका प्रश्नाचं तू उत्तर दे.
तू प्रतिमा आत्याला चुकीच्या गोळ्या का देत होतीस? त्यांचा मेंदू परत येऊ नये, त्यांची स्मृती परत येऊ नये असं तुला का वाटत होतं? तू त्यांना नेमकं चुकीच्या गोळ्या का देत होतीस? त्यांची स्मृती परत येऊ नये याच्यामागे तुझा नेमकं काय फायदा आहे? प्रिया तर आता शांत झालेली असते. सायलीच्या या बोलण्यावरती तिला नेमकं काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं. पण मात्र आता इथे सायली तर सर्व गोष्टीचा छडा लावणार, सर्व गोष्टी सायली शोधून काढणार. नेमकं प्रिया हे सगळं का करत होती हे सुद्धा सायली शोधून काढणार आणि प्रतिमाला सायली लवकरात लवकर बरोबर गोळ्या देऊन बरं करणार. हे सर्व आपल्याला इथे पाहायचं आहे. मग त्याच्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.